दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी ठाणे शहर गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी पथकानं पूर्व द्रुतगती महामार्गावर रचलेल्या सापळ्यातून दोन कुख्यात सराईत आरोपींना वाहनासह ताब्यात घेत तब्बल 17 किलो 924 ग्रॅम मॅफेड्रॉन MD अंमली पदार्थ जप्त केला. या कारवाईत जप्त मालाची एकूण किंमत 23 कोटी 20 लाख इतकी आहे. गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रांजनोली भिवंडी बायपास जवळ दोन इसम मॅफेड्रॉन विक्रीसाठी येणार आहेत. तात्काळ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं कायदेशीर पूर्तता करून ओमसाई फॅमिली धाब्यासमोर नाकाबंदी व सापळा रचला. दरम्यान आरोपी तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी, महेश हिंदूराव देसाई यांना अटक करून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला.
परिसरामध्ये MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, API माळी आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये तारिक अनवर अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार विठ्ठलवाडी उल्हासनगर अशा दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून एकूण 15 किलोचा MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चारचाकी वाहने, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 32 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरच्या अटक आरोपींना मान्य न्यायालयाने दिनांक 13पर्यंत, उद्यापर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या आरोपींवर पूर्वी तन्वीर अहमद अन्सारीवर 3 गुन्हे दाखल आहेत NDPS कायद्यान्वये आणि महेश देसाईवर एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यापूर्वी देखील हे दोन्ही आरोपी हे ड्रग पेडलिंग किंवा ड्रगच्या खरेदी विक्री वितरणामध्ये सामील असण्याचं पूर्वीच्या गुन्ह्यावरून दिसून येतं. त्याचबरोबर ह्या आरोपींनी सदरचा MD mephedrone हा अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, तो कुठे बनवला, कुठे तयार केला, कुणाला वितरित करणार होते, कुणाला विक्री करणार होते, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
साहेब, जी BMW गाडी सापडलेली आहे त्या गाडीबद्दल काय सांगाल? ती गाडी कोणाची आहे, कोणाच्या नावावर आहे आणि त्यावरती ठाणे महानगरपालिकेचा लोगो देखील आहे.
दोन चारचाकी वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. एक डिझायर आहे आणि BMW कंपनीची गाडी आहे. ती गाडीचे मालक कोण आहेत, त्याचबरोबर ती गाडी त्या मालकाने कोणाला दिली होती किंवा त्याचे चालक आणि या अनुषंगानं आम्ही अधिक माहिती घेत आहोत.
हे दोन्ही एक जण राहतो उल्हासनगरला, मूळचा आजरा कोल्हापूरचा आहे, तर दुसरा मुंबईतील रहिवासी आहे. यांचे राजकीय कनेक्शन देखील असं बोललं जातं आहे, कारण का ज्या पद्धतीने यांचा वावर होता आणि ज्या पद्धतीने यांच्यावर केसेस आहेत त्याच्यामध्ये काही राजकीय कनेक्शन समोर येतं.
प्राथमिक तपासामध्ये या आरोपींची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे. त्यांच्यावर अंमली पदार्थ कायद्यान्वये पूर्वी गुन्हे दाखल आहेत. या आरोपींच्या संपर्कात कोण होतं किंवा या आरोपींच्या अजून सहकार्याला कोण आरोपी होते का, इतर कोण ड्रग पेडलर होते का किंवा त्यांचा कोणाशी संबंध आहे, या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
साहेब, जे MD पदार्थ आपण पकडलेले त्याची क्वालिटी इतर MD पदार्थापेक्षा हायर क्वालिटीचा असेल असं कळतं आणि यांनी हे जे ड्रग्स आणलेलं आहे, याच्या मागे एक इंटरनॅशनल लिंक असं देखील म्हणलं जातं.
सध्या प्राथमिक तपासामध्ये सदरच्या आरोपींनी हा मुद्देमाल इतर राज्यामधून आणल्याचं निष्पन्न झालं आहे. याच्यामध्ये आंतरराज्य टोळी असण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा त्या आंतरराज्य टोळी असल्याचं निदर्शनास येत आहे.
बोला बोला, काय बोला.
आंतरराज्य टोळी असल्याचं सध्या निदर्शनास येत आहे, दिसून येत आहे. त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखेच्या टीम ह्या विविध राज्यामध्ये तपासकामी गेलेले आहेत आणि सदरचा जो MD mephedrone अंमली पदार्थ बनवणारा कारखाना असेल का तो कुठं बनवला, अजून कोण इतर राज्यातले ड्रग्स स्मगलिंग करणारे, ड्रग पेडलिंग करणारे, वितरण करणारे कोण आरोपी सामील आहेत का, त्या अनुषंगाने आमच्या टीम त्याचा शोध घेत आहे.
त्यावेळेस एक आरोपी आहे महेश देसाई म्हणून, त्याच्यावरती MCOC अंतर्गत कारवाई झाली होती. ती काय नेमकी कारवाई होती आणि इतका सराईत गुन्हेगार हा अशा पद्धतीने अंमली पदार्थांची तस्करी करतो?
महेश देसाई हा सध्या राहतो विठ्ठलवाडी उल्हासनगर या ठिकाणी. हा मूळ राहणारा आरोपी हा कोल्हापूर जिल्ह्यामधील आहे. त्याच्यावर पूर्वी काही बॉडी ऑफेन्स आहेत, त्याबरोबर MCOCची कारवाई देखील त्याच्यावर झालेली आहे मोका अंतर्गत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.